MAHARASHTRA JANVARTA NEWS, बातमी मागची बातमी.
बाळासाहेब भिसे यांनी आमरण उपोषण मागे घेतले आहे. शेतकऱ्यांचं आत्मदहन आंदोलन स्थगित केले आणि आत्मदहनाचा इशारा दिल्याने पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर होता. अग्निशमन दलाची गाडी आणि रुग्णवाहिका उपस्थित होती. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मांजरी उपबाजारात खोतीदारांच्या अटी शर्ती मान्य करत खोतीदार व्यापाऱ्यांना प्रवेश देण्याचे प्रशासनाने मान्य केले. खोतीदारांच्या मागण्या मान्य झाल्याने बाळासाहेब भिसे यांनी आमरण उपोषण मागे घेतले. रयत शेतकरी संघटनेने आत्मदहन आंदोलन स्थगित केले.
खोतेदार शेतकऱ्यांवरती मांजरी उपबाजार आवारात बंदी केलेली होती. त्या बंदीचा निर्णय या ठिकाणी सचिव सचिव साहेबांच्या आणि मान्य संचालक मंडळाच्या माध्यमातून मला या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि एक सन्मानाने त्या ठिकाणी आम्हाला पुन्हा आतमध्ये घेण्याचं मान्य झालेलं आहे. त्याबद्दल मी बाजार समितीचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
हवेली तालुका, दौंड तालुका, पुरंदर तालुका या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की खोतीदारांना या ठिकाणी चालू करावं खोतीदारी, कारण की शेतकऱ्यांचा माल शेतामध्ये पडून होता. आजही तीन रुपये चार रुपयांनी सुद्धा शेतातला माल कोण कुठलाही व्यापारी घेऊन येत नाही. गेल्या एक महिन्यापासून आमच्या शेतामध्ये माल तसंच पडून आहे. आज हा निर्णय योग्य झाला, चांगला झाला. मी सर्व संचालकाचं, सभापतीचं, सगळ्यांचा आभार मानतो की हा हा निर्णय त्यांनी आज योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने घेतला. कारण की हा निर्णय घेणं हा गरजेचा होता, कारण की त्यांना देखील कारखान्याचं इलेक्शन पुढे आलेलं आहे, त्याला अडचणी भरपूर येणार होत्या, म्हणून त्यांनी सुद्धा हा निर्णय योग्य घेतलेला आहे. आभार मानतो मी सर्वांचा आणि थांबतो.
कशा पद्धतीने परवानगी देण्यात आलेली आहे? समोर बघा.
मुळात हा निर्णय जो संचालक मंडळाने खोतीदार व्यवसाय बंद करण्याचा जो घेतलेला होता तो काही शेतकऱ्यांच्या अडचणीमुळे तो घेतलेला होता. तो निर्णय साधारणतः तीन ते चार महिने चालल्यानंतर तालुक्यातील किंवा शेजारील तालुक्यातील काही शेतकऱ्यांचा माल जे शेतकरी खोतेदारांना विक्री करतात त्या मालाच्या विक्रीमध्ये अडचण निर्माण झालेली होती. त्यामुळे त्याही शेतकऱ्यांचा बाजार समिती संचालक मंडळापुढे आग्रह होता की खोतेदारांना तुम्ही व्यवसाय करायला परवानगी द्या. आणि त्यानंतर संचालक मंडळाची मीटिंग होऊन काही नियम अटी घालून खोतेदारांना व्यवसाय करण्यास परवानगी दिली आहे. आता नियम अटी म्हणाल तुम्ही तर यांच्यावर एवढं बंधन का, तर याच्यामध्ये देखील बाजार समितीचा किंवा प्रशासनाचा संचालक मंडळाचा हेतू हा फक्त शेतकऱ्यांचं संरक्षण, त्यांना होणारी मदत या गोष्टीतून नियम अटी घातलेल्या आहेत की ज्या नियम अटी खोतेदारांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे मान्य केलेल्या आहे. त्यांच्या दृष्टीने सुद्धा शेतकरी हा त्यांचा अन्नदाता आहे, त्याच्यामुळे त्याच्या हिताच्या दृष्टीने बाजार समिती निर्णय घेतला तर खोतेदारांनी पण या गोष्टीला सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे हे जे आंदोलन आहे ते आंदोलनकर्त्यांनी मागे घेतलेलं आहे आणि सामोपचाराने प्रश्न सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्याचं कल्याण हा मेन हेतू समोर ठेवून हे आंदोलन सध्या समाप्त झाले.
बाळासाहेब भिसे यांचा संघर्ष हा फक्त खोतेदारांसाठी नव्हता, तर शेतकरी आणि सामान्य नागरिकांसाठी सगळ्यांसाठी होता. या आंदोलनाला माननीय नगरसेवक आबा तुपे असतील, प्रशांत सुरसे असतील, सचिन तात्या तुपे असतील, आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी होतो. कारण हा निर्णय होणं हा सगळ्या जनतेसाठी गरजेचा विषय होता आणि तो आज या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल बाळासाहेबांचं आणि संचालक मंडळाचं आम्ही आभार मानतो आणि असे निर्णय घेताना सगळ्यांचा विचार विचार करून निर्णय व्हावे अशी त्यांना विनंती करतो.
दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस यांना आत्मदहन असं आंदोलन करू असं आम्ही निवेदन दिलं. त्या आंदोलनाची दखल घेऊन आज सर्व संचालक मंडळांनी आणि सचिवांनी जे आमच्या ज्या जाचक अटी आहेत त्या मान्य करून सर्व ठेकेदारांना जे आतमध्ये घेतलं त्यांचं सर्वांचे ना मनापासून धन्यवाद करतो आणि आम्ही हे उपोषण मागे घेतो असं जाहीर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA JANVARTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.